नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्व? तर आज अनुष्का आमची घरीच होती, आज शाळेत नव्हती गेली. आज पप्पांनी जाऊन दिलं नाही ना गं. ती ती 7 वाजल्यापासून निघाली होती, पण थंडी पण खूप आहे आणि सायकलीवर जायचं होतं, त्याच्यामुळे पप्पांनी जाऊनच दिलं नाही है ना.
हा.
तिने आवरलं होतं, विण्या वगैरे पाडून बिडून मस्त चालली होती आणि पारुशीच चालली होती.
हम्म. हम्म.
<laughs> आंघोळ होती,
आ, ही काय पण सांगते, तिला खूप जास्त बावळट आहे. अगं नाही.
आंघोळच करत नव्हती, म्हणजे पाणी पण तापवलं नव्हतं मी तिला, कारण त्यांनी रात्री सांगितलेलं थंडी खूप वाढली, गार हवा सुटली आहे, अनुष्का उद्याच्या दिवस शाळेत जाऊ नको.
हम्म.
पण ती म्हणली मी 7:30 7:45 वाजता घरून हलून जाते जरा ऊन पडल्या, तरी पण त्यांनी जाऊनच नाही दिलं है ना.
हम्म. हम्म.
असू दे, पप्पाची लय लाडकी, पप्पाला काळजी वाटती. हां, पोरगी थंडीचं जायची सायकलीवर आणि सोडायला जायचं तर कामावती भैया आहे ना, त्यांनी गाडी नेली, मग त्याच्यामुळं त्यांना सकाळी त्यांचा मित्र न्यायला आला होता. आणि हिचं इथं आर्टचं काम चाललंय बघा. काय बनवलंय हे?
काय रंग देते.
रंगदीती होय. किती छान.
तिथं पण बनवलंय तो तिथं.
पण हे अनुदिदीन बनवले.
पण अरे रंग ती मी दिलाय ना.
तू दिला?
तो ती पण ती पण ती
हा, ते पण बघितले की ते पण छान केलं.
मी दिला त्याला रंग
ती आणू दिदी दिली.
हा.
आणि त्याला पण मी अर्धा रंग दिला याच्यावर.
तिने हो की एवढं देऊ लिहिलं आणि एवढं एवढं दिलं तर मी सगळ्याला दिलं.
पप्पांनी काय सांगितले, बेडशीटला कलर लावू नाही, तिथं बसाव खाली काहीतरी बसाय घ्यावं, तिथंही करावं.
तिने माझी बॉटल कशी केली बघ.
धुवून घासून टाक बॉटल, किती खराब झाली सारी. हो, बॉटल मध्ये कलर केला वे.
तिने केलं माझं.
ओय, प्रत्येक वेळेस माझं काय नाव तू केलंय.
आता ह्यात काय कर, निरमा टाक थोडासा आणि आजचे दिवस भिजू द्या, उद्या मी बॉटल धुती तुझी चांगले.
उद्या रविवार आहे, माझं डोकं धुते म्हणून.
आज चिऊ पण नाही गेली शाळेत.
ही डायरी लिहिली.
आता अनुष्का गेली नाही म्हणल्यावर चिऊ कशी जाईल. राहू दे, मला ॲड्रेस लिहायचा तर इथं.
अरे तुला ऍड्रेस लिहिलं दुसरी आहे ना.
नको तेच चांगली जरा तिथं नको बाळा, कलरचं पाणी करू.
आहे.
मी फरशी धुवून काढली होती सगळी. आता बाथरूम मध्ये गेली आहे फरशी सगळी कलरची.
अगं नळात पाणी ओतलंय मी त्या.
बाहेर बर की बाहेर
बाहेर का?
ये इकडं बाहेर चल. तर काल काय व्हिडिओ काढला नव्हता, काल जरा चाललं होतं काम, मस्तपैकी ऊन पडलंय बाहेर छान असं. उन्हात आले की ऊन लागतंय, घरात बसलं की गार लागतंय, असं होतंय. असं देत अनुष्काच्या मैत्रिणी यायच्या डान्सची प्रॅक्टिस करायला है ना.
हो.
विचारतील की आज शाळेत का नव्हती आली म्हणून.
तुझ्याला सांगायचं डोकं दुखत होतं म्हणून नाही आले शाळेत.
आणि व्हिडिओ बघितल्या
नाही पाहत.
तर चला, जेवण वगैरे झालंय मस्तपैकी. आज चपाती, भाजी, भात, वरण केलं होतं. पोरी घरी होत्या म्हणून म्हणलं छान असं. आणि आता चहा प्यायची इच्छा झाली आहे, तर मस्तपैकी चहा बनवणार आहे आणि चहा पिणार आहे, कारण घरात खूप थंडी वाजते हो. आवरून पण झालं आज सगळं. आज अनुष्का होती त्याच्यामुळे आज अनुष्काने पाणी बाहेर भरून ठेवलं, मी आता आणून ठेवलं. अनुष्काने फरशी पुसून घेतली. अनुष्का भरपूर ग, अनुष्का घरी असल्यानंतर काम लवकर आवरतं. सकाळचं झाडून वगैरे अनुष्का काढती, पाणी भरायचं, पुसून काढायचं, भांडी बाहेर नेऊन ठेवायची, असं भरपूर काम अनुष्का करते. कपडे आवरायची, सोफा आवरायचा, असं अस्तव्यस्त असतं ते अनुष्का सगळं व्यवस्थित करते. चला तर वस्तीवरती जायचंय. ब्लाऊज शिवाय टाकले ते शिवले तर इथं ताईंनी फोन केला होता, अश्विन ताई तुमचं ब्लाऊज शिवून झाले तर इथं घेऊन जा. वहिनींचं पण शिवल्या तर इथं वहिनींचं पण आमच्याकडे त्यांनी पण माझ्याकडे एक 4 ब्लाऊज दिले होते शिवायला, त्यांचे पण शिवले तर इथं छान असे. तर ते पण ब्लाऊज साड्या पिकोफॉल करायला टाकलेल्या त्या घेऊन यायचं. आता संक्रांत जवळ आली, संक्रांतीची तयारी सगळ्यांची चालू असेल. संक्रांत मला वाटतं संक्रांत किती तारखेला, 14 तारखेला आहे बहुतेक, पण मंगळवार येतो या आणि सोमवारी ही आहे. भोगी सोमवारी आहे आणि मंगळवारी मकर संक्रांत आहे.
मम्मी सोमवारी जायची का ग?
आमच्यात कॅलेंडर नाही येत. हां,
सोमवारी जायची.
तुम्हाला सुट्टी आहे बहुतेक. अगं तुम्हाला 3 दिवस सुट्टी आहे.
कुठे? अगं सोमवारी खरं सुट्टी मम्मी.
हो, 14, 15, 16 तारखेला असं काहीतरी सुट्टी आहे. मी पण वाचलं होतं. आमच्यात कॅलेंडर नाही आहे त्याच्यामुळं.
मम्मी आज किती तारीख आहे?
आज 10 तारीख असेल.
तू काय म्हणते 16? 15, 16.
हो, 15, 16 तारखेला. आज 10 आहे, उद्या 11 आहे, तर परवा 12 आहे. नाही, चुकतंय माझं काहीतरी. संक्रांत कधी येते मी तुम्हाला मोबाईलमध्ये बघून सांगते. आमच्याकडे कॅलेंडर नाही आहे. कोण कोण म्हणते 15 तारखेला आहे, कोण कोण म्हणते 14 तारखेला आहे. आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये कधी आहे काय आहे ती. गेल्या वर्षी पण अख्खं पूर्ण वर्ष गेलं पण आमच्याकडे कॅलेंडरच नव्हतं आणि ह्या वर्षी पण तसंच झाले. पण आज दुपारनं जाणार आहे. पहिला एक झाडू त्यांनी आणून ठेवला आहे दुकानामध्ये आणि कॅलेंडर घेऊन येणार आहे लाकडीला जाऊन. आणि साड्या ब्लाऊज ते पण घेऊन येते. आज हे सगळं काम आवरती. आज पोरी पण घरी इथं त्यांची डान्सची प्रॅक्टिस चालणार आहे. मी आणि चौ जाऊन येतो. तर असू द्या, काढला छोटासा व्हिडिओ, कसा वाटला काय वाटला सांगा आणि बाय सर्वांना.